पणतीचा उजेड दारोदारी पडू दे, लक्ष्मीचे स्वागत घरोघरी होऊ दे. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी वृंद व समस्त ग्रामस्थ चिंचोडी, लांडेवाडी, शेवाळवाडी.
खरं तर गेले 2 वर्षापासनं सबंध महाराष्ट्रात नव्हे, सबंध जगावरती कोरोनाचा प्रादुर्भाव असल्या कारणामुळे विविध सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सण उत्सव असेल, हे साजरा करता येता येत नव्हतं. परंतु यावर्षी सर्वच शासनाने सर्वच कोरोना काळातले असेल किंवा सगळ्या याच्यावरती निर्बंध उठवल्यामुळे यावर्षी दिवाळीचा सण अतिशय सर्वसामान्य लोकांमध्ये उत्सवाचं वातावरण असल्यामुळे निश्चितप्रमाणे प्रत्येक नागरिक हा दीपावलीचा विविध खरेदीसाठी म्हणजे अतिशय उत्सुक असून यावर्षी प्रत्येक नागरिकाची दिवाळी ही आनंदमय सुखरूप जाणार आहे. त्यामुळे निश्चितप्रमाणे मी आमच्या लांडेवाडी, चिंचोडी, शेवाळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने, त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठा महासंघ पुणे जिल्ह्याच्या वतीने सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ह्या दीपावलीमध्ये निश्चितप्रमाणे सर्व लहान मुले असतील, वयोवृद्ध असेल किंवा तरुणांना एक विनंती आहे की फटाके वाजवत असताना निश्चितप्रमाणे त्या फटाक्याचा देखील दुष्परिणाम होणार नाही याची प्रत्येक नागरिकांनी दखल घ्यायची आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांना देखील या फटाकड्यापासून दूर करायचे आहे आणि वयोवृद्धांसाठी जे मोठाले आटमबॉम्ब असतील किंवा मोठमोठाले जे वाजणारे फटाकडे असतील हे देखील त्यांच्यापासून दूर ठिकाणी वाजवायचे, जेणेकरून वयोवृद्धांना किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही याची देखील नागरिकांनी दक्षता घ्यायची आहे. हेच मी या माध्यमातून सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा दीपावलीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.